आता प्रभाग नऊ मध्ये घोषणा झालेली आहे. प्रभाग नऊ मधील महायुतीचे चारही उमेदवार जिंकलेले आहेत. आमच्यासोबत वरिष्ठ पत्रकार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय बोलतायत ते.
शेवटी हे लोकमत असतं, जनता मत हे सर्वांनी मान्य केलं पाहिजे. जनता उमेदवार प्रभाव झाला असेल त्यांनी तो मान्य करून पुढील वाटचाल केली पाहिजे. आणि मला एकच म्हणणं आहे, जे निवडून आले त्या लोकांनी प्रामाणिकपणे जनतेची सेवा केली पाहिजे, जनतेच्या समस्या जाणल्या पाहिजे आणि नेहमी ने जनतेच्या पाठीशी राहिलं पाहिजे. मग ज्या जनतेने निवडून दिलेलं आहे आज आत्तापर्यंत त्यांना मी तुम्हाला सर्वांना आव्हान करतो, तुम्ही कमीत कमी जनतेचे प्रश्न सोडवा. मेन प्रश्न आहे आपला तुमचा टॅक्सचा. महानगराने जो मालिकेत जो टॅक्स लोकांना लावला आहे, पाच वर्षात टॅक्स एकदा लोकांच्या माथ्यावर ट- टाकलेला आहे, तो अत्यंत चुकीचा आहे. तरी तुम्ही सर्वांनी मिळून याचा न- व्यवस्थित काहीतरी निर्णय घ्यावा आणि लोकांवर जो पाच वर्ष टॅक्स चालला त्याच्यावर काहीतरी पक्का निर्णय तुम्ही घ्यावा, लोकांना काहीतरी सवलत द्यावी आम्ही विनंती करतो.
कळंबोली प्रभागामध्ये चुरशीची लढत होती. सर्व पनवेल महापालिकेचं लक्ष हे कळंबोलीमध्ये लागून होतं. त्यातल्या प्रभाग सहा, प्रभाग सात, आठ आणि नऊ हे तिन्ही प्रभाग महायुतीने एक हाती घेतलेले आहेत. शेवटी प्रभाग दहा शिल्लक आहे. काय सांगाल याबद्दल?
आता आम्ही अंदाज व्यक्त केला आहे त्याच्याप्रमाणे प्रभाग दहामध्ये सुद्धा पूर्ण महायुतीचे चारी चारी सीट लागतील, आमचा अंदाज आहे. आणि पनवेल महा महानगरपालिकेमध्ये कमीत कमी पंचावन्न ते साठ महायुतीचे सीट लागेल, आमचा प्रिडिक्शन आहे, आठ दिवसापूर्वीचं प्रिडिक्शन आहे.
आपल्या.
पन्नास ते पंचावन्न उमेदवार निवडून आलेले आहेत. शेवटचे प्रभाग दहाची फक्त निकाल बाकी आहे. थोडा वेळ लागणार आहे, कारण प्रभाग नऊचा आत्ताशी घोषित झालेला आहे, दहासाठी वेळ लागणार आहे. आपण पाहू शकता तिथे कशा पद्धतीने कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू आहे. कार्यकर्ते जल्लोष करत आहेत. प्रभाग नऊ मधील महायुतीचे चारही उमेदवार निवडून आल्यामुळे कार्यकर्ते ढोल ताशा आणि गुलालाची उधळण करून जल्लोष साजरा करत आहेत.